गाथा परिवार संगमनेर कीर्तन महोत्सव संत विचारांचा जागर. बंधू भगिनींनो, आपल्याला भागवत धर्माची फार थोर परंपरा लाभली आहे. 700 वर्षांच्या या महान परंपरेत संत शिरोमणी नामदेव महाराज, माऊली ज्ञानदेव महाराज, संत चोखोबा महाराज, संत गोरोबा महाराज, संत नरहरी महाराज, संत सावता महाराज, संत सेना महाराज, संत निवृत्ती महाराज, संत सोपान महाराज, संत कबीर महाराज, संत लतीफ महाराज, संत सजन कसाई महाराज, संत एकनाथ महाराज, संत शेख मोहम्मद महाराज ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्याबरोबरच संत जनाई महाराज, संत सोयराई महाराज, संत मुक्ताई महाराज, संत कानाई महाराज ते संत बहिणाबाई महाराज यासारख्या 18 पगड जातीतल्या हिंदू, मुस्लिम, स्त्री पुरुष संतांचा समावेश होतो. या संतांनी जसे आपल्याला भक्तीचे धडे दिलेत, त्याचप्रमाणे नीतीचेही धडे दिले. या संतांनी आपल्याला जगण्याचा मार्ग दिला, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाची शिकवण दिली. यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, अशी संतांनी हाक दिली आणि जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद, स्त्री पुरुष भेद, स्पृश्य अस्पृश्य अशा सर्व भेदांना तिलांजली देऊन मराठी माणसं एका झेंड्याखाली जमा झाली. संतांनी आपल्याला विवेक शिकवला, अज्ञान, अंधश्रद्धा यातून बाहेर काढलं, दैववाद, कर्मकांड नाकारून प्रयत्नवादाची कास धरायला सांगितलं, सर्व प्रकारच्या गुलामगिरी विरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. संतांचा विचार मनामनात रुजला आणि मग या मुठभर सामान्य लोकांनी छत्रपती शिवरायांच्या नेतृत्वाखाली बलाढ्य महासत्तांना आव्हान दिलं. त्यागाचे, बलिदानाचे आणि पराक्रमाचे अत्युच्च मानदंड निर्माण केले. प्रस्थापित बलाढ्य महासत्तांशी झुंज घेऊन त्यांना पराभूत करत या मराठी मातीत स्वराज्य स्थापित केलं. हजारो पिढ्यांना प्रेरणा देणारा रोमहर्षक अभिमानास्पद इतिहास निर्माण केला. संत विचारात अशा प्रकारे क्रांती घडवण्याची क्षमता, समाज योग्य मार्गावर चालावा, पथभ्रष्ट होऊ नये यासाठी संत विचारांचा सातत्याने जागर करणे गरजेचं आहे. गाथा परिवार आयोजित संगमनेर कीर्तन महोत्सव म्हणजे या संत विचारांचा जागर. हाटी हाटीच्या आयाबायांनो जागर आला या या, शेतकऱ्यांनो कष्टकऱ्यांनो जागर आला या या, नोकरदारांनो चाकरमान्यांनो जागर आला या या, व्यापाऱ्यांनो व्यावसायिकांनो जागर आला या या, जागर आला या तुम्ही जागर आला या, संत विचाराचा जागर मांडला जागर आला या.
दिनांक 10, 11 आणि 12 मे 2025 रोजी संध्याकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत. दिनांक 10 मे 2025 रोजी हरिभक्त परायण अनंत महाराज परांडेकर, परांडा, जिल्हा धाराशिव. दिनांक 11 मे 2025 हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज घेरडीकर, घेरडी, पंढरपूर. आणि दिनांक 12 मे 2025 हरिभक्त परायण डॉक्टर बालाजी महाराज जाधव, छत्रपती संभाजीनगर. या संत विचारांच्या जागरात आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि या कार्यासाठी सढळ हातानं मदत करावी ही विनंती. आपण या सर्व कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. ठिकाण संभाजीनगरच्या समोर, गुंजाळमळा, गुंजाळवाडी रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आपले नम्र स्वागताध्यक्ष कीर्तन महोत्सव संगमनेर इथले श्री अमोल गुंजाळ, गाथा परिवार महाराष्ट्राचे अध्यक्ष हरिभक्त परायण प्राध्यापक उल्हास पाटील, नियोजन समिती अध्यक्ष श्री चंद्रकांत नवले, संगमनेर कीर्तन महोत्सव समिती संगमनेर, सदस्य संदीप काकड, समीर लामखडे, संदीप गाडवे, बाबासाहेब दुर्गुडे, संपत क्षीरसागर, संदीप शेळके, अनिकेत गुले, राम आरगडे, तुषार शेवाळे, सचिन गोडके, जालिंदर पावसे, शोभाताई गायकर. विशेष सहकार्य जय जनार्दन युवा प्रतिष्ठान, समस्त ग्रामस्थ गुंजाळमळा व छत्रपती संभाजीनगर गाथा परिवार.